या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
प्रमोद शंकर तम्मनवर, राहणार जुळे सोलापूर, शहर अध्यक्ष अखिल भारत ब्राह्मण महासंघ सोलापूर, संस्थापक अध्यक्ष संस्कार परिवार प्रतिष्ठान जुळे सोलापूर. मी 24 ड सर्वसाधारण प्रभागातून मी अर्ज भरलं होतं. वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला AB form देणार म्हणून. मी 2 वाजेपर्यंत मला खात्रीशीर देणार म्हणून मी उमेदीने फॉर्म भरलं होतं. अचानक वरिष्ठांकडून मिळालं नाही आणि वरिष्ठांचे आदेश कालपासून आणि आता सकाळी पण मला फोन आला होता, तुम्ही माघारी घ्या, आपलं नरेंद्र काळेला तुम्ही मदत करा म्हणून सांगितलं होतं. पक्षाच्या आदेशाने आपण पालन करून मी माझा अर्ज मागे घेतलेला आहे आणि भाजपला मी सपोर्ट करणार आहोत. धन्यवाद.
पूर्ण हे पुढे पुढे घ्या, पुढे घ्या अजून. हां, राईट.
नमस्कार. मी आज प्रभाग क्रमांक 24 ड सर्वसाधारण गटातून प्रवर्गातून उमेदवारी अर्ज दिला होता. ऐनवेळी असं समजलं की माझ्या जागी श्री नरेंद्र काळे यांना उमेदवारी दिली गेली. त्या अनुषंगानं पार्टीचा आदेश शिरसावंत आणि कमळ हाच उमेदवार हे आपली एकनिष्ठता दाखवून मी आज माझा उमेदवारी अर्ज इथं मागे घेतलेला आहे. माझ्या संपूर्ण राजकीय प्रवासात पक्ष, विचारधारा आणि संघटन हेच माझ्यासाठी नेहमी सर्वोच्च राहिलेलं आहे. मी नेहमीच प्रयत्न केला की माझ्यावर जी जी जबाबदारी आत्तापर्यंत पक्षाने दिलेली आहे ती माझ्या प्रामाणिक प्रयत्नातून मी व्यवस्थित निभावलेली आहे. जसे की मला परिवहन सभापती पद देण्यात आलं होतं, तेही मी तितक्याच ताकदीनं माझी नोकरी सोडून मी पक्षासाठी काम केलं, संघटना वाढीच्या दृष्टिकोनातून काम केलं. हा निर्णय माझ्यासाठी भावनिक जरी असला तरी कार्यकर्त्याच्या मनात उमेदवारी ही केवळ पदाची नसून सेवेची एक संधी असते आणि आपल्या पार्टीच्या धोरणानुसार राष्ट्रप्रथम, पार्टीनंतर आणि शेवटी स्वतः या तत्वावर चालणारा मी एक कार्यकर्ता असल्याकारणानं आज मी माझी उमेदवारी मागे घेत आहे. पक्षासाठी, संघटनेसाठी आणि जनसेवेसाठी माझे योगदान हे अखंड चालू राहील आणि पक्षाचा प्रत्येक अधिकृत उमेदवार हा आमचा उमेदवार राहील. त्याला सर्वांनी, सर्व जनतेनं कमळ हाच उमेदवार असं धरून पुन्हा एकदा सोलापूर महानगरपालिकेवर कमळ फडकावं ही या माध्यमातून विनंती करतो. माननीय आमदार सुभाषबापू देशमुख आणि मनीषभाई देशमुख यांचं मी प्रथमतः मनपूर्वक आभार मानेन की त्यांनी माझं नाव सुचवलं त्या प्रवर्गासाठी, जिथून बहुसंख्येनं तो समाज येत होता, त्या समाजासाठी एक प्रतिनिधित्व मिळावं म्हणून त्यांनी ते नाव सुचवलं. पण काही गणितामुळं माझं नाव मागे राहिलं आणि एका माजी विरोधी पक्षनेता आणि एका नगरसेवकाला तिथं तिकीट देण्यात आलं. त्याबद्दल मी दोघांचेही आमदार सुभाष देशमुख आणि मनीषभाई देशमुख यांचे आभार मानतो आणि मी आजची उमेदवारी अर्ज मागे घेतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहित मुकुंद तडवळकर, प्रभाग क्रमांक 24 ड या जागेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण आदल्या दिवशी रात्री जागा सोडलेली असताना एक जागा तिथली ओपनची काँग्रेसला दिल्यामुळे मला एबी फॉर्म काही मिळाला नाही. त्यामुळे पक्षाच्या आदेशानुसार व वरिष्ठांनी संपर्क साधून सांगितलं की आपल्याला पक्षाच्या विरोधात काही काम करायचं नाही. त्यामुळे मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेत आहे व मी पक्षाबरोबर कायम राहील.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.